अभिनेत्री प्राजक्ता माळी सध्या फुलवंती या सिनेमामुळे चर्चेत आली आहे. या सिनेमात ती शीर्षक भूमिका साकारत असून याशिवाय अभिनेत्रीने पहिल्यांदाच निर्मितीचा भार उचलला आहे. प्राजक्ताच्या शिवोहम क्रिएशन आणि मंगेश पवार ॲड कंपनी यांनी मिळून फुलवंती या सिनेमाची निर्मिती केली असून बॉलिवूडमध्ये एकापेक्षा एक चित्रपट देणाऱ्या पॅनोरमा स्टुडिओकडून हा सिनेमा सादर केला जात आहे. पहिली निर्मिती असल्याने प्राजक्तासाठी हा सिनेमा खूपच खास आहे. प्राजक्तासह या सिनेमात गश्मीर महाजनी, व्यंकटध्वरी नरसिंह शास्त्री यामध्ये महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. आणि आता सिनेमातील इतर कास्टची नावंही समोर आली आहेत. फुलवंती या सिनेमात कोणते कलाकार झळकणार हे स्पष्ट झाले आहे. तसेच धर्मवीर या सिनेमाशी कोणते खास कनेक्शन आहे हे देखील समोर आले आहे. 2022 साली आलेल्या धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमाचा दुसरा भाग येत्या 27 सप्टेंबर रोजी अवघ्या महाराष्ट्रात प्रदर्शित केला जाणार आहे. तर फुलवंती हा चित्रपट 11 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित केला जाणार आहे. लागोपाठ प्रदर्शित होणाऱ्या सिनेमात एक खास कनेक्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्राजक्ता माळीने तिच्या फुलवंती सिनेमाचे नवे पोस्टर रिलीज करण्यात आले आहे. यामध्ये खुलासा झाला आहे की हे खास कनेक्शन म्हणजेच दोन्ही सिनेमात बऱ्यापैकी सारखीच कलाकार मंडळी पाहायला मिळणार आहे. फुलवंतीच्या लेटेस्ट पोस्टमध्ये दिसत आहे की प्राजक्ता, गश्मीर, प्रसाद ओक, स्नेहल तरडे, क्षितिज दाते, ऋषिकेश जोशी आणि वैभव मांगले अशी स्टारकास्ट या सिनेमात पाहायला मिळणार आहे. यापैकी ऋषिकेश, वैभव आणि प्राजक्ता सोडल्यास बाकी सर्व कलाकार मंडळी धर्मवीरमध्ये दिसली आहेत. धर्मवीर 2 मध्येही हे कलाकार दिसणार आहेत. आणखी एक साम्य म्हणजेच दोन्ही सिनेमाचा संवाद लेखनाची जबाबदारी प्रवीण तरडे यांनी निभावली आहे. याशिवाय धर्मवीर 2 यामध्ये बिरजीबाई ही महत्त्वाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री स्नेहल तरडे यांनी फुलवंती सिनेमाचं दिग्दर्शन केलं आहे. प्राजक्ताने फुलवंतीच्या कास्टबद्दल सांगताना असं म्हटलं की देवाचे किती आभार मानू, फुलवंतीला अशा तगड्या कलाकारांची साथ मिळाली. गुणवंत, कीर्तिवंत, प्रतिभावंत कलावंतांच्या संगतीने सजलेली, अभिजात कला आविष्काराची अदाकारीने नटलेली फुलवंती आपल्या भेटीला येत आहे जवळच्या चित्रपटगृहात 11 ऑक्टोबरपासून. तर फुलवंती हा सिनेमा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.